श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आहे जून महिन्यातला हा दुसरा शनिवार आणि मान्सूनचंही सगळीकडे आगमन झालेलं आहे आणि ह्या पावसाच्या सरींसोबत आपल्या कानावर पडणाऱ्या स्टोरीटेल मधल्या गोष्टींच्या सरी सुद्धा कुठल्या आहेत, कुठल्या बदलणार आहेत, कुठल्या आणखी वेगाने येणार आहेत, कुठल्या अजून छान आल्हाददायक असणार आहेत, म्हणजेच स्टोरीटेलवर या आठवड्यात कुठल्या कुठल्या गोष्टींनी आपलं रंजन होणार आहे याची पूर्ण सविस्तर माहिती आपल्याला मिळवून देणं हेच आपल्या स्टोरीटेल कट्ट्याचं एक खास वैशिष्ट्य असतं, तो हेतू असतो. आणि त्यासाठी माझ्यासोबत असतात स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
प्रसाद, मान्सूनचं आगमन झालेलं आहे, बाहेर झालेलं आहे, आपल्या मनातही झालेलं आहे.
हो,
तर स्टोरीटेलच्या ॲपमधून हा मान्सून आपण कसा आता सेलिब्रेट करतो, ह्या आठवड्यात काय असणार आहे, मागच्या आठवड्यात काय झालं, त्याचा एक वेध घेऊया आपण.
अगदी. तर गेल्या आठवड्यामध्ये पण आपण अनेक वेगवेगळी पुस्तकं पाहिली होती, ज्याच्यामध्ये आपण दर आठवड्याला नेहमी देतो त्याप्रमाणे रत्नाकर मतकरींच्या एकांकिका असतील किंवा गुड हॅबिट स्टोरीज आपण काही दिल्या होत्या मुलांसाठी, किंवा निरंजन घाट्यांचं विज्ञानाची कथा दिली होती. व्यक्तिचित्र आपली खूप छान चालू आहेत. पण सगळ्यात आवडलं, गाजलं आणि अनेकांनी रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला खूपच, तो म्हणजे आनंद यात्री या पुस्तकाला. जयंत नाईक नवऱ्यांचं हे पुस्तक एका पोलीस अधिकाऱ्याची डायरी, आनंद यात्री एका पोलीस अधिकाऱ्याची डायरी अशा नावाने ते आहे. आणि पोलीस अधिकारी म्हटलं की तो आनंद यात्री कसा असेल असा एक प्रश्न पडतो. त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्यामध्ये आहे की आपलं जे काम आहे ते जर धर्म समजलं तर काय मजा येते. तर तो इंटरेस्टिंग, खूपच इंटरेस्टिंग पुस्तक झालेलं आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे तो गेल्या आठवडा सगळा गाजला तो त्या पुस्तकाने. आणि आता या आठवड्यामध्ये आपण सुरुवात करतो आहोत आजपासून, ती म्हणजे जुळ्याचे दुखणे ही सोफिया जॉनची लघुकथा भाग्यश्री जोशीराव हिने वाचलेली आहे. आणि ही जुळ्या बहिणींची गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये काय त्या जुळ्या बहिणी असल्यामुळे जे काही घडतं ते छोट्याशा गोष्टीमध्ये तिने छान सांगितलंय. आणि या सगळ्या रोमांसच्या कथा आहेत सोफिया जॉनच्या, की ज्या आपण दर आठवड्याला आपण प्रकाशित करतो आहोत. रविवारी आपण नेहमीप्रमाणे रघुवीर कुल यांचं व्यक्तिचित्र अजून एक प्रकाशित करणार आहोत, ज्याचं नाव आहे प्रोफेसर सहस्त्रबुद्धे. आणि नेहमीप्रमाणे हे व्यक्तिमत्व
Sample complete. Ready to continue?